नमस्कार, कोकणी ताई या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या चाळीची महापूजा दाखवणार आहे. ही आमची दुमजली चाळ आहे. चाळीचं बांधकाम खूप जुनं आहे. कौलारू चाळ आहे ही. आज आमची सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली. त्यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चाळीसाठी डेकोरेशन करण्याचे काम वगैरे काय असेल तर ते ती पुरुष मंडळी व्यवस्थित पार पडतात. कामावरून कितीही आले, ते दमून भागून आले तरी अगदी घरच्या कार्यक्रमासारखं इथे हिरारीने भाग घेतात आणि व्यवस्थित हा कामगिरी पार पाडतात. आज आहे सत्यनारायण.
भिक्षेस गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली. त्याने पूजेचे सर्व घोडा हरे नमः हरे नमः श्री कृष्णार्पणमस्तु. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
नंतर सत्यनारायणाची आरती वगैरे पार पडली आणि भजन ठेवण्यात आले होते. संध्याकाळी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. छोट्या मुलांनी आणि मोठ्या मुलांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मुलांनी एक ड्रॉइंग पण खूप छान काढले होते. आणि मग रात्री महिलांसाठी विविध कार्यक्रम होते. मेणबत्ती पाजवणे, शिडी चेंडू टाकणे, रस्सीखेच असे विविध कार्यक्रम ठेवण्यात आले होते. आणि मग
चालू नको, जाऊ नको.
त्याच्यामध्ये महिलांनी, छोट्या मुलांनी हिरारीने
छोट्या गटात आपण अजून टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आणि संपूर्ण कार्यक्रम पार पडल्यानंतर रात्री पावभाजीचा कार्यक्रम होता. तर हा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोकणी ताईला सपोर्ट करा. पावभाजीनंतर पुरुषांची रस्सीखेच, महिलांची रस्सीखेच, पृथ्वी प्रदक्षिणा हे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.